जिंतूरात शनिवारी रात्रीच्या सुमारास जोरदार पावसाचं आगमन, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बहुतांश परिसरामध्ये दिनांक 8 जून रात्री 7:30 ते 8च्या सुमारास तब्बल 1 ते 1.5 तास जोरदार पावसाचं आगमन झाल्यामुळे शेतकरी राजात आनंदाचं वातावरण दिसून येत असून शेतकरी राजा हा पुढील कामासाठी लागला असल्याचे दिसून येत आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी, कोक, माग, केलदरी, बामणी बहुतांश तालुक्यासह जिल्ह्यात जोरदार पावसाचं आगमन दिनांक 8 जून रात्री 8:30 7:30च्या सुमारास जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत असून शेतकरी हा पुढील पीक पेरणी करण्यासाठी जुंपल्याचे दिसून येत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.